फ्रेंड्स इलेव्हन फुटबॉल क्लबला माझ्या शुभेच्छा. गेले पन्नास वर्ष म त्यांचा जो क्लब आहे त्याच्याशी माझे संबंध आहे आणि तो पंच्याहत्तर वर्ष जरी झाले तरी पन्नास वर्षापासून मी म जयंतरावांचे वडील ज्यावेळेस फुटबॉल शिकवायचे फर्ग्युसन कॉ आपल्या न्यू इंग्लिश स्कूलवर, तेव्हापासून मी त्यांच्याबरोबर आहे आणि मी त्यांना ओळखायचो. त्यांनी अनेक प्लेयर तयार केले, त्याचप्रमाणे राष्ट्रीय पातळीवर त्यांचे खेळाडू खेळले. आज मला मी मुष्टियुद्ध खेळतो खेळायचो आणि आता मी संघटक म्हणून काम करतो, त्याबद्दल त्यांनी मला हा पुरस्कार दिलेला आहे. मी या फ्रेंड्स इलेव्हन फुटबॉल क्लबचा शतशः आभारी आहे.
फ्रेंड्स इलेव्हन फुटबॉल क्लबला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. या निमित्त आम्ही गेले अठ्ठावीस वर्ष वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणारे आम्ही कमिटीवर बघतो आणि जेणेकरून ज्यांनी खरंच या समाजात कार्य केलं आहे अशा लोकांची आम्ही निवड करतो. मग ती निवड केल्यानंतर आम्ही प्रमोद सर म्हणा किंवा दाते सर म्हणा किंवा वाघमारे सर म्हणा किंवा साठे मॅडम म्हणा किंवा आणखी असतील यांच्या माध्यमातून आम्ही चर्चा करून त्यांची नावं त्यामध्ये टाकत असतो. आता याच्या पुढील काळामध्ये आम्ही पुरस्काराचं मोठं करणार आहे, पण या कार्यक्रमामध्ये मी एक थोडं आवर्जून सांगतो की अतिशय क्षमस्व की या इथं आलेले वराडे साहेब की मला दिसले नाही तरी त्यांचा मी सत्कार करेल. ते पुणे शहरामध्ये अजितदादा पवारांचं पूर्ण काम या माध्यमातून ते करत असतात. अतिशय माझ्यावर त्यांचं मनापासून प्रेम आहे. माझे अनेक कार्य केली त्याबद्दल मी पहिला प्रथम त्यांचं क्षमस्व मानतो आणि माझ्या पुढे येणाऱ्या भावी काळामध्ये माझ्या तरुण मुलांना जास्तीत जास्त खेळतील आणि माझं धोरण आहे श गरीब विद्यार्थी इंग्लिश स्कूल टिळक रोड शाळेतलेच खेळतील, हा माझं पहिल्यापासून धोरण आहे. कारण ज्या शाळेमध्ये मी आज मोठा झालो आहे, आज मला जगभर जी लोकं ओळखतात ही फुटबॉल क्षेत्रामुळे ओळखतात. त्यामुळं फुटबॉलचा प्रचार इंग्लिश स्कूल टिळक रोड शाळेमध्ये व्हावा ही माझी मनापासून इच्छा आहे.
बहुत बहुत बधाई परिवार को. परिवार में ऐसा है कि उनके पिताजी वो भी फुटबॉल में, फिर देशपांडे जी के आप भी फुटबॉल, और बेटा भी आगे फुटबॉल. ये ऐसा पूना में कोई एग्जाम्पल नहीं है, नो एग्जाम्पल. तो उसमें बहुत इंटरेस्ट हमेशा, किधर भी टूर्नामेंट हो ये उधर जाते आते ही आते हैं. हमारे टूर्नामेंट होते थे, अभी भी चालू है वो गुरु तेग बहादुर फुटबॉल टूर्नामेंट चौबीस साल से चालू है, गोल्ड कप टूर्नामेंट है, तो वो अभी कर रहे हैं. मैं भी पहले दादा साहब चौहान होते थे, वाई बी चौहान साहब के भतीजे, मैं उनके साथ होता था senior vice president. By chance तो बीच में गुजर गए. वो गुजरने के बाद फिर मेरे pass P D F A आ गया, तो हमने P D F A कराया, टूर्नामेंट किए। मेरे टाइम में हमने उनचास टूर्नामेंट किए। बस बधाई देता हूँ इन अपने अपना देशपांडे जी को कि उन्होंने आज ये प्रोग्राम रखा। I am very much grateful to him. और लोगों को भी समझ आती है कि वहाँ कुछ हो रहा है। तीन पीढ़ी, तीन पीढ़ी मतलब तीन जनरेशन फुटबॉल नहीं मिलती किधर भी। Thank you sir.
मी संजय नाईक, राष्ट्रीय खो खोपटू आणि ज्येष्ठ क्रीडा संघटक. आज विशेष आनंद होतोय, फ्रेंड्स इलेव्हन संघाला पंच्याहत्तर वर्ष झाल्यानिमित्त समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या चार कार्यकर्त्यांच्या पाठीवर जीवनगौरव पुरस्कार नावाच्या एका मोठ्या पुरस्काराची थाप या ठिकाणी उपस्थित सर्व पुणेकर नागरिकांच्या उपस्थितीत देण्याचा मान संघ फ्रेंड्स इलेव्हन क्लबचे अध्यक्ष गुजराती सर, सेक्रेटरी जयंत देशपांडे व त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी, विद्यार्थीगणांनी इथं आयोजित केला आहे. आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलो आहे आणि खऱ्या अर्थानं क्रीडा क्षेत्रात तरुण पिढीला व्यसनापासून मुक्त राहावं आणि मैदानाची आवड राहावी यासाठी दरवर्षी फ्रेंड्स इलेव्हन हा उपक्रम घेतं आणि यामुळं त्यांचं खराव करावं तेवढं कौतुक कमी आहे आणि मोठ्या प्रमाणात सर्व विविध क्षेत्रातले लोक या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमाची वाट बघत असतात. ज्या चार जणांना पुरस्कार मिळाले ते माझे मित्र शैलेशजी आंदेकर, त्याचप्रमाणे मदन कोठुळे सर, त्याचप्रमाणे सन्माननीय निरंजन दाभेकर, या चारही प्रभूतींचं विशेष कौतुक करतो.
फ्रेंड्स इलेव्हन क्लबला पंच्याहत्तर वर्ष आज पूर्ण होत आहेत. त्या अनुषंगाने दरवर्षी त्यांना तर पहिल्या सर्वात शुभेच्छा, सर्व खेळाडूंना, त्यांच्या क्लबच्या खेळाडूंना शुभेच्छा. तसेच देशपांडे सर, जयंत देशपांडे सरांचं योगदान हे खूपच म्हणजे क्रीडा क्षेत्रात चांगलं आहे, कारण त्यांनी दरवर्षी अशा वेगवेगळ्या लोकांना पुरस्कार देत असतात. ते क्रीडा क्षेत्रातली, सामाजिक क्षेत्रात पण त्यांचं काम आहे. क्रीडा क्षेत्रात तर काम आहेच आहे, पण सामाजिक क्षेत्रातसुद्धा त्यांचं काम आहे. त्यांच्या क्लबला माझ्याकडून शुभेच्छा.
पंच्याहत्तर वर्ष एखादा क्लब चालवणं हे सोपी गोष्ट नाही आहे. देशपांडे सरांनी आज जे त्यांच्या वडिलांपासून असेल किंवा त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांपासून असेल, हे पंच्याहत्तर वर्ष सातत्याने फुटबॉल क्लब चालवणं चालवल्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे ते दरवर्षी खेळाडूंना म्हणा किंवा सामाजिक, राजकीय आणि क्रीडा क्षेत्रातल्या काही चांगल्या कामगिरी केलेल्या लोकांना पुरस्कार देतात, त्याचा पण आम्हाला एक वेगळा अभिमान वाटतो. ह्या पुरस्काराच्या वतीने खेळाडूंच्या मनात आज अजून इच्छा निर्माण होते चांगलं प्र प्रदर्शन करायची किंवा त्यांचा आत्मसन्मान वाढतो, आत्मविश्वास वाढतो. या पुरस्काराबद्दल मी त्या देश देशपांडे सरांचं आणि फ्रेंड्स इलेव्हन क्लबचं परत एकदा मनापासून शुभेच्छा देतो.
सर, आज फ्रेंड्स इलेव्हन फुटबॉल क्लब व रहाळकर परिवार यांच्या आज तिसरी पिढी या ठिकाणी काम करत आहे. पंच्याहत्तर वर्ष या पिढीला झालेले आहेत आणि फुटबॉलचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम आणि युवकांना घडवण्याचं काम करतात आणि वेगवेगळ्या माध्यमातून हे जे रा फुटबॉल क्लब आहे प- काम करत आहे. तर आजच्या अ, कार्यक्रमाच्या निमित्त आज आपल्याला पुरस्कार पण मिळत आहे. काय सांगाल आजच्या प्रसंगी आता?
एकदम सुरेख प्रकल्प आहे हा. अशा समाजात जी चांगली चांगली लोकं आहेत त्यांना पुढे यायचा, पुढे आणायचा हा प्रयत्न आहे, मोठा हा प्रयत्न आहे त्यांचा. म्हणजे आता माझ्यासारख्याला यांनी हा पुरस्कार देऊन जो कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याच्या कामाचं सोनं केल्याचं मला असं वाटतं. आता मी आमचा ग्रुप अस सारसबागेत असतो, जवळजवळ शंभर ते दीडशे रो मुलं मुलं मुली महिला सगळे एकत्र व्यायाम करत असतो. जर असाच अशा त्यांनी कार्यकर्त्यांची निवड करून दरवर्षी जर असा पुरस्कार करतायत ते, गेली पंच्याहत्तर वर्ष जुना हा क्लब आहे आणि हे अठ्ठावीसावं वर्ष त्यांचं हे देत आहेत, ते पुरस्कार देत आहेत. तर अशा या पुरस्कारांमुळे मला तर वाटतं नक्कीच समाज सुधारण्याला एक मोठा असा मार्ग मिळेल.
सर, आज या संस्था जे काम करतायत युवकांना घडवण्यासाठी आणि अ, खेळाचं प्रसार करण्यासाठी, पण अशा सर संस्थांना सरकारच्या माध्यमातून राज्य सरकार किंवा केंद्र सरकारने पण अ, पुरस्कार देणं गरजेचं आहे. सर, काय वाटतं त्याबद्दल?
एकदम गरजेचं आहे. मी तर म्हणतो की यांनी एक मोठा प्रश्न म्हणून याकडे बघितलं पाहिजे, जेणेकरून जर पुढची पिढी सुधारली तर समाज सुधारण्याला एक मोठा आधार होईल. आणि म्हणजे रेग्युलर रुटीनची कामं ठरायला कोण पण कामं करतं, म्हणजे उदाहरणार्थ ड्रेनेज म्हणा, रोड म्हणा, परंतु जर पुढची येणारी पिढी जर सुधारणार असेल तर तो नक्कीच प्रश्न असा त्यांनी प्राकर्षाने घेऊन तो पूर्णत्वाला न्यायलाच पाहिजे. सरकारने तर मी तर म्हणतो त्याला एक असं अनुदान दरवर्षी सा जाहीर करायला पाहिजे, जेणेकरून असं समाजातली विविध चांगली चांगली मुले, चांगले चांगले शिक्षक वर येतील व आपल्या समाज घडवायला एक कारणीभूत ठरतील.
सर, फ्रेंड्स इलेव्हन ग्रुपचा आज फुटबॉल क्लबचं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. आज तुम्हाला पुरस्कार पण भेटतो, काय वाटेल वाटतं तुम्हाला आजच्या?
नाही, आनंद वाटतोय की फ्रेंड्स इलेव्हन क्लबला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होताना माझ्यासारख्या एका युवा कार्यकर्त्याला पुरस्कार जाहीर केला, त्याबद्दल मी क्लबचे खूप खूप आभार मानतो. तसेच पूर्ण कोर कमिटीचे पण मी आभार मानतो. असेच त्यांनी म्हणजे एवढ्या वर्ष क्लब सांभाळणं हे फार अभिमानास्पद गोष्ट आहे. तर खूप खूप शुभेच्छा क्लबला.
मी फुटबॉल खेळल्यामुळे मला बेस्ट प्लेअर अवॉर्डचा हा पुरस्कार इथे देण्यात आला आहे. माझे गुरु, माझे ह्याच्यामध्ये सर्वात मोठा हात आमच्या गुरुचा आणि माझ्या आईवडिलांचा आहे. त्यामुळे त्यांचे मी आभार मानतो आणि मलाही खूप अभिमान वाटतो की आज मला ह्या फुटबॉल खेळल्यामुळे, तीन वर्ष फुटबॉल खेळल्यामुळे मला पुरस्कार भेटतो आहे. कुठेतरी या यशाचं फळ मला भेटलं आहे इथे, म्हणून हा पुरस्कार मला आज इथे भेटलेला आहे. त्यामुळे सगळ्यांचे आभार मानतो. आणि.
माझं नाव सात्विक आहे, सात्विक अरुण डेंगळे. मी मागचे दोन वर्ष झाले फुटबॉल क्लबमध्ये आहे. मागचे काही वर्षांपासनं तरी आत्ता सध्या चार नॅशनल खेळलो मी. चार नॅशनल खेळलो, रांचीला झाले, साऊथ साईडला केरलामध्ये झाले मॅचेस आणि लखनौला झाले. तर याच्यामध्ये बरेचसे वेगवेगळ्या स्टेटमधले प्लेयर्स चांगले केले. तसं तर बघता येईल तरी त्याच्यात कॉम्पिटिशन खूप आहे, पण तरी सरां सरांमुळे चांगली प्रॅक्टिस झाल्यामुळे मला चांगलं रिप्रेझेंट करता आलं तिथे. मुंबई रिजनकडून खेळलो मी के व्ही एसमध्ये.
अथर्व. मी पहिली कक्षापासनं स्केटिंग करायला चालू केली होती. त्याच्यापासनंच मी स्केटिंग करायला चालू केलं. मग त्याच्यानंतर मी डान्समध्ये एंटर झालो. स्केटिंग डान्समध्ये मी नॅशनल लेवलपर्यंत खेळलो आणि नॅशनल लेवलमध्ये मला जयंत देशपांडे सर मिळाले होते. त्यांनी मला पहिलं पहिलं बक्षीस दिली होती की तू अजून पुढं जाणार आणि तू खूप मेहनत कर, तू असंच पुढं जात राहणार. मग मग त्यानंतर मी खूप खेळलो, इंटरनॅशनल पण गेलो. इंटरनॅशनलमध्ये पण गोल्ड मेडल आलं मला. आणि मी आता इंडियन हॉकी खेळतो, त्याच्यामध्ये पण तीन वर्षापासनं महाराष्ट्र टीमचं कॅप्टन आहे मी.
तर जे मुलं खेळाकडे वळलेले नाहीत किंवा जे खेळत नाहीत, वेगवेगळ्या मार्गाला जातात, त्या मुलांसाठी तू काय सांगशील?
मी तेच सांगतो की म्हणजे फक्त अभ्यास करणार मग ते फक्त फिटनेस नाही राहत. मग अभ्यासच करायला हे इम्पॉर्टंट असतं, थोडी फिटनेस पण पाहिजे असते.
मला खूप अभिमान वाट वाटतं आहे. आज माझ्या मुलाला हे गौरव पुरस्कारसाठी चयन केलेलं आहे, त्याच्याबद्दल मी सरांचा खूप खूप धन्यवाद करणार आहे आणि फ्रेंड्स इलेवन क्लबचा पण खूप खूप धन्यवाद करत आहे. Thank you so much.
Friends eleven club आणि सा- देशपांडे सरांचा धन्यवाद सांगतो. आणि ब- अथर्व जेव्हा लहान होतं, म्हणजे जेव्हा पाच वर्षाचा होता, तेव्हापासून अ, सरांनी पहिल्यांदा याला स्केटिंगमध्ये पुरस्कार दिलेलं होतं. आणि जितके पण अवॉर्ड फंक्शन वगैरे झाले स्केटिंगमध्ये, तेव्हा स सरांचं अ, अ, नेहमीच आ- आशीर्वाद राहिला आणि सरांनी सहयोग केलेला.
सर, आजच्या पालकांसाठी काय सांगाल मुलांना घडवण्यासाठी?
हा, आजच्या पालकांसाठी ही मी सांगतो की अ, मुलांना खेळू द्या. म्हणजे आजकाल काय झालं की मुलांना मुलं फक्त मोबाईल आणि व्हिडिओ गेम आणि याच्यामध्येच राहिलेले आहे. आणि शिक्षा ठीक ठीक आहे, शिक्षा पण एक अ, त्या त्याच्या लेवलला पाहिजेच आहे, पण अ, त्यांचं फिजिकल ॲक्टिव्हिटी आणि याच्यासाठी स्पोर्ट्स फार गरजेचं आहे. आणि आजच्या तारखेमध्ये स्पोर्ट्सने काय होतं की फिजिकल ॲक्टिव्हिटी वगैरे असते, त्याच्याने त्यांचं म्हणजे पुढे पण चांगलंच होणार आहे. फि मे मेंटल आणि फिजिकल ते फिट असतात.
अ, मी डॉक्टर अरुण डेंगळे आणि इंग्लिश स्कूल टिळक रोड या ठिकाणी नोकरी करतो. आणि जयंत देशपांडे सरांना जे आहे गेले सत्तावीस वर्ष आले मी सकाळ आणि संध्याकाळी नियमितपणे न चुकता उन्हाळा पावसाळा थंडी मुलांसाठी जे आहे ते एकदम काळजीपूर्वक येणार आणि अतिशय लहान लहान मुलांमधून आणि सामान्य कुटुंबातील मुलांना त्यांनी उत्कृष्ट खेळाडू घडवण्याचं काम आत्तापर्यंत केलेलं आहे. आजतागायत चालू आहे. आमची रोज संध्याकाळी मैदानावरती गाठभेट होत असते, कारण मीही खेळाडू शिक्षक आहे, खो खो खेळाडू घडवतो. तसंच जयंतराव संध्याकाळी बरोबर साडेपाच ते पावणे सात दरम्यान मैदानावरती उपस्थित असतात, ते संध्याकाळी साडेसातपर्यंत. आणि ही अतिशय कौतुकाची बाब आहे की संसाराचा सगळा गाडा वाहून या प्रकारचा क्लब पंच्याहत्तर वर्ष सांभाळणं हे काही सोपं काम नाही आहे. पुण्यासारख्या शहरांमध्ये पंच्याहत्तर वर्ष एखादा क्लब कार्यरत आहे ही अतिशय उत्कृष्ट आणि मोलाची कामगिरी आहे असं मला वाटतं. त्यामुळे फ्रेंड्स इलेव्हन क्लबला यापुढील काळासाठीही असे त्यांनी शंभर वर्षे पूर्ण पुढचे कार्यरत राहावेत अशी मनोमन शुभेच्छा व्यक्त करतो. आणि
मी पहिल्यांदा जे पुरस्कार्थी आहेत त्यांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या भावी काळासाठी त्यांना जास्तीत जास्त पुरस्कार आणखीन मिळोत हे सदिच्छा.